नमस्कार आपण पाहत आहात मातृभूमी न्यूज औरंगाबाद लोकसभेचे पाचव्या फेरीअखेर उमेदवारांना मिळालेले मतदान या प्रकारे आहे चंद्रकांत खैरे अठ्ठावन्न हजार दोनशे सत्तर संदीपान भुमरे शहाऐंशी हजार पाचशे शहाऐंशी अफसर खान अकरा हजार सहाशे त्रेचाळीस इम्तियाज जलील चौऱ्याऐंशी हजार सहाशे सदतीस पाचव्या राऊंड अखेर शिवसेने आणि महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे हे आघाडीवर आहेत असेच अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा मातृभूमी न्यूज